विचार व्यक्त करणार आहे आणि ते विचार आपल्याला पूर्णपणे अगदी एक मनाने ऐकायचे. मी जनाई कोकाटे या विद्यार्थ्यांना विनंती करतो की आपलं व्याख्यान चालू करावं.
रामकृष्ण हरी. सर्वांचं लक्ष आहे का माझ्याकडं? झोपलं नाही ना कुणी? हां, असंच लक्ष शेवटपर्यंत राहू द्या. बघा, आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने एवढा सुंदर कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये ठेवलेला आहे. खरोखर तुम्हाला सुद्धा खूप आनंद वाटायला पाहिजे, कारण आपले शिक्षक वर्षभर आपल्याला जीव तोडून शिकवतात. मग आपण त्यांच्यासाठी एक दिवस काढू शकत नाही का? काढू शकतो ना. मग एकदा सगळ्या शिक्षकांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. शिक्षक हे कसे असतात? शिक्षक आपल्याला चांगला मार्ग दाखवतात. जसं की तुकोबारायांनी म्हटलेलं आहे, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, इतराचा लेखा कोण करी. बघा, जर आपले गुरुवर्य आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असतील तर आपल्याला जगातल्या कुठल्याच गोष्टीची गरज नाही आणि जगातल्या कुठल्याच गोष्टीला घाबरायची कसलीही आपल्याला गरज नाही. फक्त आपल्या गुरुचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असला पाहिजे. तुकोबारायांनी नंतरही म्हटलेलं आहे की राजियाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. काय म्हटलेलं आहे तुकोबारायांनी? एखादा राजा आहे आणि त्या राजाची पत्नी आहे. आता राणी म्हटल्याच्या नंतर जे हवं ते राणी राजाकडं मागू शकते, तसंच आपल्याला जे हवं ते आपण आपल्या गुरुकडं मागू शकतो आणि ते देण्याची ताकद आपल्या गुरुची असते. म्हणून आपण सुद्धा खरोखरच सर आपल्याला जीव तोडून शिकवतायत ना, तर आपण सुद्धा तेवढंच जीव तोडून अभ्यास केला पाहिजे. कारण मी या शाळेत आले ते म्हणजे आमच्या टाटे सरांमुळं, कारण खूप दिवसा अगोदर पूर्वीची आमची ओळख आहे, ते आमचे नातेवाईकसुद्धा आहेत, त्यांच्या आईची आमच्यासोबत ओळख आहे. आणि मग टाटे सरनं आमच्या अण्णांना म्हटलं आणि त्याच्यामुळं मी सातवीमध्ये या शाळेमध्ये आले होते आणि खरोखरच मला या शाळेमध्ये येऊन खूप आनंद झाला. आणि शाळेत आल्यापासूनच मी कीर्तनकारसुद्धा झाले आणि आज पूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर कर्नाटक राज्यामध्ये सुद्धा जाऊन मी कीर्तन केलेलं आहे बरं का. आणि हे फक्त शक्य झालं सरांमुळंच, कारण सोळंके सर असतील, मी जर कधी शाळेमध्ये नाही आले ना तरीसुद्धा सोळंके सर कधी मला रागवले नाहीत बरं का. का शाळेत आली नाहीस? कारण मी सरांना सांगितलं होतं, सर मला कीर्तन करायला खूप दूर दूरपर्यंत जावं लागतं, मुंबई असेल, दिल्ली असेल, कर्नाटक असेल, आणि त्याच्यामुळं जर मी कधी शाळेत नाही आले तर मला रागवू नका. आणि मग सरनं सुद्धा ते माझं ऐकलं आणि आता शिंदे सर माझे क्लास टीचर आहेत. मी अशी अपेक्षा बाळगते की शिंदे सरसुद्धा मला खूप चांगल्या प्रकारे सांभाळून घेतील.
सर्वच सर खूप छान आहेत. आमच्या छाया मॅडम असतील, भोसले मॅडम असतील, काटकर टीचर असतील, यांच्या सासूबाईसुद्धा माझ्यासोबत भजन करायला असतात बरं का. भोसले मॅडम असतील, आघाव मॅडम असतील, आता सुरवसे सर असतील. सुरवसे सर तर शाळेचं तर आपल्याला शिकवतातच, पुस्तकामधलं आपल्याला शिकवतात, पण अध्यात्म काय आहे आणि परमार्थ काय आहे हे सुद्धा आपल्याला सुरवसे सर सांगतात. आणि मी सुद्धा अनेक कथा सुरवसे सरांकडून, परत आमचे बाबा मुंडे सर असतील, ताटे सर असतील आणि आपले प्रिन्सिपल सर म्हणजे मोरे सर असतील, एवढा सुंदर त्यांचा स्वभाव आहे, कसलेच कडक नाहीत, काही नाही, म्हणजे सगळ्यांसोबत मिळून मिसळून मोरे सर आता त्यांच्याकरता जोरदार टाळ्या वाजवा, कारण कसलाही गर्व त्यांच्या अंतकरणामध्ये नाहीये बरं का. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर आणि अहंकार हे सहाही षडविकार त्यांच्या अंतकरणामध्ये नाहीयेत. म्हणजे सगळ्यांसोबत मिळून मिसळून असे राहणारे आमचे मोरे सर असतील, बाबा मुंडे सर असतील, शहापुरे सर असतील आणि हाके मॅडम असतील आणि उमेश सर असतील, सर्वच सर अत्यंत चांगले आहेत. वाघमारे सर असतील, शास्त्री सर असतील. मी शास्त्री सरांकडूनच खूप काही कथा ऐकलेल्या आहेत आणि त्या कथासुद्धा मी कीर्तनामध्ये सांगण्याचा प्रयत्न करते. शास्त्री सरांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. काळम सर असतील, वानखेडे सर असतील, नकाते सर असतील, बोंबले सर असतील, सर्वच असतील, शिंगणे सर असतील, जाधव सर असतील, वाघमारे सर असतील, श्रीराम सर असतील, सर्वच असतील बरं का. आता मी शाळेत येते पण कधीतरी येते, त्याच्यामुळं मला सगळ्या सरांचं नाव काही माहीत नाही, म्हणून सर्वच सर असतील बरं का. सर्वांच्या चरणावरती या ठिकाणाहून साष्टांग दंडवत प्रणिपात करते आणि व्याख्यानाला प्रारंभ करते. बघा, आपण शाळेमध्ये येतो, शाळेमध्ये आल्याच्या नंतर छाया मॅडम गेटजवळ थांबलेले असतात. मग छाया मॅडम काय करतात, एखाद्या पोरीचे जर केस मोकळे असतील तर छाया मॅडम काय करतात, तिचे केस ओढतात आणि तिला थोडंसं रागवतात. पण त्या रागवण्यामागचं कारण काय असतं हे आपल्याला माहीत असतं का? आपल्याला वाटतं बाई छाया मॅडम तर खूपच आगाव आहेत, वाटतं बरं का मॅडम असं, आमचे केस ओढतात, चक्क आम्हाला छाया मॅडम भांडतात, बाई नको गं बाई, आता मी काय करणार, थोडेसे केस बांधणार आणि वर्गात गेलं की केस मोकळे सोडणार, असं आपल्याला वाटतं की नाही? कारण मी सुद्धा तुमच्यामध्ये शिकते बरं का. पण छाया मॅडम आपल्याला का म्हणतात की बाई केस बांधून शाळेमध्ये येत जा, याच्या मागचं कारण आपल्याला कधी कळालंच नाही. कारण शिक्षक हे नेहमी आपल्या भल्याचा विचार करतात. आता या सरांना सगळ्या इथं सावलीमध्ये बसता येत नाही का? खुर्च्या टाकल्यात ना सगळ्या सरांना, पण आपली त्यांना काळजी आहे म्हणून सगळे सर कसे उन्हामध्ये बसलेले आहेत बघा.
बसलेले आहेत की नाही? कारण त्यांना क्लासमध्ये सुद्धा जाऊन बसता येतं, इथं सुद्धा बसता येतं, परंतु सगळे सर तुमच्या आणि माझ्यासाठी ऊन सुद्धा सहन करतात. त्यांची काय अपेक्षा असते? फक्त माझ्या विद्यार्थ्याने शिकावं आणि माझ्या विद्यार्थ्याने कुठंतरी चांगलं नाव कमवावं आणि मी त्या विद्यार्थ्यांना पाहिल्याच्या नंतर माझ्यासुद्धा अंतःकरणामध्ये अभिमान निर्माण व्हावा, मला सुद्धा अभिमानानं सांगता यावं की खरोखरच हा जो विद्यार्थी आहे तो विद्यार्थी माझ्याच शाळेत शिकलेला आहे आणि आज तो विद्यार्थी डॉक्टर झालेला आहे, कलेक्टर झालेला आहे. आणि सर खरोखरच मी महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा तुमच्या आशीर्वादाने नाव कमवण्याचा प्रयत्न करेल. फक्त मला तुमचा आशीर्वाद पाठीशी असणं गरजेचं आहे आणि असाच तुमच्या सर्वांचा आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी राहो हीच मी पांडुरंग परमात्म्याच्या चरणी, जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणी प्रार्थना करते. बघा, कधीतरी आपण आपल्या मनामध्ये एखादा वाईट विचार आल्याच्या नंतर, कारण हे तुमचं वय आहे, समजू शकते, एखाद्या वेळेस आपल्याला वाटतं की माझी आई मला रागवली, माझी आई मला का रागवली असेल, माझ्या आईला समजत नाही, मी आता मोठी झाले, प्रत्येक गोष्ट मी माझ्या हाताने करू शकते, असं कोणाला वाटतं? आपल्याला वाटतं. कारण आपलं वय कसं झालेलं असतं, थोडंसं मोठं झालेलं असतं, पण बुद्धीने कसे असतात आपण? लहानच असतात. मग आपण काय करतो, आईवर चिडचिड करतो, आईला माझ्या कळतच नाही, आई कशी आहे, येडी आहे. पण त्या आईनं जे सांगितलेलं असतं, आईने कशाकरता रागवलेलं असतं, याचं कारण आपल्याला कधी कळालेलंच नसतं. म्हणून आपण काय करतो, आपल्या आईला सुद्धा दोष देतो. बघा, कधी जर शाळेमध्ये आल्याच्या नंतर मित्रमैत्रिणीकडे पाहिल्याच्या नंतर हा मित्र किती धिंगाणा करतो, याचे किती फ्रेंड्स आहेत, मग मला का मित्र नाही आहेत, मला सुद्धा मित्र असायला पाहिजेत, मी सुद्धा धिंगाणा केला पाहिजे, असं आपल्या मनामध्ये येतं. म्हणून आपण काय करतो, अभ्यासच करत नाही, मित्राच्या नादाला लागतो, इकडं तिकडं फिरतो आणि पुन्हा वाया जातो. मग आपणच कधी वैद्यनाथाच्या पाया पडायला गेलो की आपल्याला वाटतं बाई हा माझाच मित्र होता आणि आज काय करतोय, तिथं बसून भीक मागतो. त्याच्या मागचं कारण काय आहे, आपण शाळेमध्ये केलेला गोंधळ. म्हणून आपण जर आत्ताच अभ्यास केला, आत्ताच जर आपण मनामध्ये निश्चय केला मी अभ्यास करणार आणि अभ्यास करून माझ्या आईवडिलांना मी राजा आणि राणीसारखं ठेवणार, आता जर आपण निश्चय केला तर उद्या कुठं आपण थाटामध्ये मिरू. पण आपण जर आत्ताच थाट केला तर पुन्हा आपली भिकाऱ्यासारखी अवस्था झाल्याशिवाय राहत नाही. ऐका, रस्त्यानं चालताना असं चालायचं की चार लोकांनी रामराम घातला पाहिजे, बसताना अशा ठिकाणी बसायचं की चार लोक जवळ येऊन बसले पाहिजेत आणि मरताना असं मरायचं ज्याला कोणाला कळलं ना आपण मेला त्याच्या डोळ्यातून खळकन पाणी आलं पाहिजे. बस जीवनाचं सार्थक झालं. अजून काय पाहिजे? फक्त आपण काय केलं पाहिजे, सध्या तर मित्रांचा त्याग केला पाहिजे आणि मित्र जरी केले तरी अभ्यास करणारे मित्र असले पाहिजेत.
आणि चांगले मित्र असले पाहिजेत. अभ्यासाची गोडी लावणारे जर मित्र असतील तर खरोखरच आपण मोठे व्हाल. पण जर तेच मित्र पाणीपुरी खायला घेऊन जाणारे असतील, फिरायला घेऊन जाणारे असतील तर त्या मित्राचा काहीही उपयोग नाही. म्हणून तुम्ही ठरवा कोणत्या मित्राच्या संगतीमध्ये बसायचंय, कोणता मित्र करायचा आहे, कोणती मैत्रीण करायची, कारण हे तुम्ही आजच ठरवू शकता. आणि पुन्हा तुम्ही कितीही पश्चाताप केला की मी हा मित्र करायला नव्हता पाहिजे, मी याच्या संगतीला जायला नव्हतं पाहिजे, कितीही तुम्ही काहीही केलं तरी पुन्हा वेळ निघून गेलेली असते. कसं असतं ना, साप निघून गेल्याच्या नंतर तुम्ही पुन्हा तिथं कितीही काठी आपटली तरी ती सापाला लागते का? झोपल्या का काय बाई, जाग्याच बरोबर आहे की नाही सांगा? सापाला काठी लागते का? नाही लागत. त्याच्यामुळं आत्ताच विचार करा आपण कोणाच्या संगतीमध्ये बसायचंय आणि कुणासोबत अभ्यास करायचाय. कारण मित्र पाणीपुरी खायला घेऊन जाणारा नसावा, मित्र हा शाळेत घेऊन येणारा असावा, तरच आपण काहीतरी आयुष्यामध्ये करू शकतो. आणि जर कधी वाईट विचार आपल्या मनामध्ये आला तर फक्त पुस्तकामध्ये आपल्या आईला आणि वडिलांना पाहायचं. ज्याला पुस्तकामधले आई आणि वडील कळाले तो जगातला सर्वात श्रीमंत माणूस झालेला आहे बरं का. कारण कधीही आपल्याला वाटतं की मी असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. मी सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगते बघा. आता प्रत्येक मुलीच्या मनामध्ये प्रश्न येतो की बाबा आता एखादा व्यक्ती आहे तो आपल्याला चॉकलेट देतोय, कॅडबरी देतोय, डेअरी मिल्क देतोय. मग मुख्याध्यापक श्री DG Shinde sir आलेले आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. सर तुम्हीही व्यासपीठावरती या. शिंदे सरांचा सुद्धा अत्यंत छान स्वभाव आहे, कारण मी कधी क्लासला वगैरे जाताना त्यांची सुद्धा मला भेट होते, ते मला नेहमी विचारत असतात कसा अभ्यास आहे तुझा. बघा आपले आई वडील आपल्यासाठी एवढे कष्ट करतात. आता 5 मिनिट जर आपण उन्हामध्ये बसलो तर आपल्याला किती ऊन लागतंय? लागतंय की नाही ऊन? हो तरी म्हणा, किती ऊन लागते आपल्याला बघा. मग आपले आई वडील आपल्याला शाळेत पाठवण्यासाठी एवढ्या सकाळी एवढ्या पहाटे आपली आई उठते, पोळी भाजी म्हटला जे म्हणाल ते तुमची आई तुम्हाला डब्याला करून देत असते. मग आपण काय करतो, शाळेत येतो, डबा खातो, झोपी जातो, शाळा सुटली की घरी जातो. सर काय म्हणते त्या गोष्टीकडे आपण लक्ष देत नाही. कधीतरी डोळ्यासमोर आई सुद्धा आणली पाहिजे. बघा कित्येक तरी जणांचे आई वडील शेतकरी आहेत. उन्हामध्ये आता सुद्धा तुम्ही गेलात ना तर तुमचे आई वडील कष्ट करायलेले असतात. ऊन म्हणत नाही, तहान म्हणत नाहीत, काहीच विचारे म्हणत नाही. एखादी वेळेस स्वतः उपाशी राहतात पण तुम्हाला जेवायला देतात. एवढं प्रेम तुमच्या आई वडिलांचं असतं. पण काही क्षणासाठी आपल्याला वेड लागतं आणि आपल्याला वाटतं जाऊ द्या, माझी आई माझ्यासाठी काय करते, माझी आई कधी मला चॉकलेट खायला पैसे देत नाही, पण दुसरा व्यक्ती आहे तो मला चॉकलेट खायला पैसे देतो, तो मला छान ड्रेस घेतो, माझ्या आई वडिलांना काय केलं. पण तुमचे आई वडील एवढं तुम्हाला सांभाळतात, काळजाच्या तुकड्यासारखं तुम्हाला जपतात, तळ हाताच्या फोडासारखं तुमचे आई वडील तुम्हाला जपतात, याची तुम्हाला कधी जाणीवच झाली नाही. आणि म्हणून तुम्ही काय करतात, फक्त एका चॉकलेटच्या मागं लागतात आणि मग त्या चॉकलेटच्या दिशेने तुम्ही पळत असतात बरं का. पण असे विचार कधीच मनात आणायचे नाहीत, कारण त्याने एक ड्रेस घेतला असेल पण आई वडिलांनी एवढ्या दिवसामध्ये एवढं तुम्हाला लहानाचं मोठं केलं, एवढे कपडे घेतले, त्याची आपल्याला कधी जाणीव नसते, कारण आपल्या अंतकरणामध्ये एक वेड निर्माण झालेलं असतं. पण आपण इंद्रियावर ताबा ठेवला पाहिजे आणि त्याचा सुद्धा आपण त्याग केला पाहिजे. आणि त्याग केल्याशिवाय आपल्याला कुठल्याच गोष्टीचा भोग हा मिळत नसतो. आपण जर प्रत्येक गोष्टीचा आता त्याग केला, खेळण्याचा असेल कशाचाही असेल, खेळू नका असं तुम्हाला शिक्षक म्हणत नाही, खेळा, पण खेळत खेळत काय करा, अभ्यास सुद्धा करा. एवढंही खेळू नका की त्या खेळण्यामुळे तुम्ही अभ्यासालाच विसरून जातात बरं का. म्हणून तुम्ही खेळलंही पाहिजे आणि अभ्यास सुद्धा केला पाहिजे. सर जे सांगतात त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. एखादी वेळेस सर रागवतात, कारण आपल्या भल्यासाठी रागवतात. का रागवतात सर? तर एक चांगला मार्ग असतो आणि दुसरा वाईट मार्ग असतो. तर आपल्याला काय वाटतं, हा वाईट जो मार्ग आहे तो आपल्यासाठी चांगला आहे का? तर याच्यामध्ये आपल्याला जास्त त्याग करायची गरज नाही. त्या वाईट मार्गामध्ये आनंद आहे म्हणून आपण चांगल्या मार्गाचा त्याग करतो आणि वाईट मार्गामध्ये जातो. परंतु शिक्षकांचं काम असतं, शिक्षक हे त्या वाईट मार्गामधून सुद्धा आपल्या शिष्याला ओढून आणतात आणि चांगल्या दिशेला पाठवतात. असे असणारे शिक्षक आहेत. आणि खरोखरच आपल्याला शिक्षक खूप छान लाभलेले आहेत, आपली खूप काळजी घेतात. कारण बऱ्याच वेळेस पाहते मी, कधी खेळायला सोडलं, एखाद्या लेकराला जर चक्कर आली तर चक्क सर असं त्या मुलगा असो मुलगी असो उचलतात सर आणि अगोदर दवाखान्यात नेतात. दवाखान्यात नेल्याच्या नंतर ते मुलगा मुलगी बरी झाल्याच्या नंतर घरी फोन करून कळवतात की तुमच्या मुलीला तुमच्या मुलाला असं झालेलं आहे. एवढे सुंदर सर आपल्याला लाभलेले आहेत, खरोखरच त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि मला सुद्धा खूप अभिमान वाटतो, कारण मी प्रत्येक गावाला कुठेही कीर्तनाला जाऊ द्या सर, महाराष्ट्राच्या बाहेर जरी गेले तरी मला विचारतात, ताई तुम्ही कोणत्या शाळेमध्ये शिकलात? मी म्हणते न्यू हायस्कूल शाळा आहे. म्हणे कुठं? तर मी म्हणते परळीमध्ये कॉलनीमध्ये आहे. मग म्हणे ताई तुमचे सर मॅडम तुम्हाला रागवत नाहीत का? मी म्हणलं नाही रागवत, माझे सर मॅडम एवढे चांगले आहेत की मला समजून घेतात. मी माझ्या सरांना सांगितलेलं आहे आणि खूप छान असे लाभलेले आहेत. मी नेहमी सांगत असते, आमच्या शाळेमध्ये छाया मॅडम आहेत, सुरवशी सर आहेत, बाबा बोंबडे, माझ्या सगळ्या सरांचं नाव घेऊन सांगत असते, एवढे छान सर आहेत. कारण मी जर दुसऱ्या शाळेत गेली असते तर मला एवढं कधी कीर्तनाला जाऊच दिलं नसतं बरं का. कारण उन्हाळ्यामध्ये तर मी एकही दिवस शाळेमध्ये नसते, कारण 3 टाईम कीर्तन असतं, सकाळी कीर्तन असतं, दुपारी कथा असते आणि संध्याकाळी सुद्धा कीर्तन असतं. छाया मॅडम असतील, राठोड सर इथं नाही आहेत, पण राठोड सर आज सुद्धा माझं कधी ही परळीमध्ये कीर्तन असलं ना तर निश्चित राठोड सर वेळातला वेळ काढून येतात. छाया मॅडम सुद्धा बऱ्याच वेळेस माझ्या कथेला आलेले आहेत. आता सुरवशे सर सुद्धा येतील बघा उद्या आणि परवा परळीमध्येच कीर्तन आहे. जर कोणत्या सर मॅडमला जमलं तर निश्चित माझं कीर्तन ऐकण्याकरता या. आणि शिंदे सर, मी उद्या येणार नाही बघा शाळेमध्ये, परवा दिवशी संध्याकाळी कीर्तन आहे, परवा दिवशी मी निश्चित येईल बरं का. आता तुम्हाला मला सांभाळून घ्यावं लागेल.
बघा, आता जास्त काही सांगणार नाही. तुमची काळजी तुम्ही घ्या आणि प्रत्येक मुलीने स्ट्रॉंग बनलं पाहिजे. आपलं संरक्षण आपल्याला करता आलं पाहिजे. कुणाच्याही जीवावर हे करायचं नाही की माझा भाऊ आहे माझं संरक्षण करेल किंवा माझे पप्पा आहेत, असं कुणाच्या जीवावर राहायचं नाही. स्वतः आपण कराटेचे क्लास लावले पाहिजेत, आपण खंबीर बनलं पाहिजे. असं खंबीर बनलं पाहिजे की जाणाऱ्या येणाऱ्याची वाईट नजर करून पाहण्याची आपल्याकडे हिंमत सुद्धा झालं नाही पाहिजे. एवढा प्रत्येक मुलीने स्ट्रॉंग बनलं पाहिजे. कारण माता रमाई असतील, सावित्रीबाई फुले असतील, ह्या सगळ्या महिलाच आहेत पुढे गेलेल्या आणि तसंच त्यांच्याकडे बघून त्यांनी काय कार्य केले तसंच प्रत्येक मुलीला कार्य करायचं आहे आणि तसंच प्रत्येक मुलीला पुढे जायचं आहे. जास्त काही बोलणार नाही, कारण मीही तुमच्यासोबतच आहे, कारण मलाही माहिती आहे. बरं, आता मॅडमची खूप इच्छा आहे तर मी म्हणतेच हा. तुम्ही माझ्या मागं म्हणायचा गाणं. शिकायला लाजू नको ग, येड्यावानी वागू नको ग, अडाणी राहून बाई ग, वाटोळ करू नको ग, शिकली नाही ती नागवान भागू, कसं ज्ञान तिच्याकडे मागू, तिच्या दारिद्र्य दुःखाची परवड ग, कशी कुणाला सांगू. अग लाव ग लाव ज्ञानाचं कुंकू कपाळी लाव, धरू नका माझा राग लागते मी तुम्हा माग, धरू नका माझा राग लागते मी तुम्हा माग. एवढा विचार डोक्यात साठवा, आपल्या मुलीला शाळेत पाठवा, आपल्या मुलीला शाळेत पाठवा. बघा, मॅडमची खूप इच्छा होती आणि आम्ही असं रमाईचं, सावित्रीबाई फुलेचं असे भरपूर काही गीत बसवलेले होते, पण काही कारणास्तव कीर्तनाचा कार्यक्रम कॅन्सल झाला आणि खूप छान असा व्याख्यानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. खरोखरच मला एवढा वेळ बोलण्याची संधी दिली, खरोखरच मी सर्व शिक्षकांची खूप आभारी आहे. आणि जर तुम्हाला वेळ भेटला सगळ्यांना तर उद्या आणि परवा परळीमध्ये कीर्तन आहे, निश्चित माझं कीर्तन श्रवण करण्याकरता या. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. रामकृष्ण हरी.
खूप सुंदर. विद्यार्थी मित्रांनो, इकडे लक्ष द्या, बोलू नका. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राला कीर्तनाची खूप मोठी परंपरा आणि आपल्या शाळेतला हा विद्यार्थी, आपल्या शाळेतली आपल्या सोबत शिकणारी ही विद्यार्थिनी एक नाम.